ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
दुचाकीला कट मारल्याच्या वादातून तरुणाला मारहाण करत डोकं फोडल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. ही घटना सीसीटीव्हीतही कैद झाली आहे. आशय गावातील सोंगनगर योगेश दिलवाले हा तरुण 20 जानेवारी रोजी रात्री 10:45च्या सुमारास उल्हासनगरच्या VTC ground परिसरातून दुचाकीवरून जात होता. यावेळी ओव्हरटेक करताना एका दुचाकीला कट लागल्यानं त्या दुचाकीवरील तरुणाने त्याला दुचाकी हळू चालव असं म्हणत थांबवलं आणि थेट मारहाण करण्यास सुरुवात केली. तर त्याच्या दुसऱ्या साथीदाराने योगेशाला फाईट मारल्यानं त्याचं डोकं रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या टेम्पोवर आदळून त्याचं डोकं फुटलं. ही सगळी मारहाण तिथल्या सीसीटीव्हीत कैद झाली. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात अदाखलपत्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत.
माझं नाव योगेश दिलवाले. मी राहायला आशेळेगाव सोंग्यानगर येथे राहतो. तर त्या दिवशी मी श्रीराम चौकातून घरी येत असताना आशेळे आपल्या VTC ग्राउंडच्या इथे तीन गाडीवरती ट्रिपल सीट मुलं, पल्सर 220 गाडी होती, गाडीला नंबर प्लेट पण नव्हती आणि तिघा मुलं म्हणजे नशेमध्ये होते आणि ते गाडीवरती मस्ती करत होते, म्हणजे कट वगैरे मारत होते. तर त्यांनी मला गाडी ठोकली आणि मी त्यांना विचारलं की बाबा गाडी अशी का चालवते, गाडी का ठोकली? तर त्यांनी उतरून गाडीवरनं तिघांनी मला मारायला सुरुवात केली. त्यांच्याकडे हत्यारं पण होते आणि ती मुलं नशेमध्ये पण होती आणि माझ्या डोक्याला पण मारहाण झाली, माझ्या डोक्यातनं पण रक्त येत आहे. तर मी पोलीस प्रशासनाला तेवढीच विनंती करतो की त्वरित काय ते तपास करावा.
पोलिसांनी काय गुन्हा दाखल केलाय का?
त्यांनी NC घेतली आहे फक्त, बाकी FIR वगैरे काय झाली नाही अजून.
आणि त्यांचं काय नाव, ज्यांनी तुला मारहाण केली त्यांचं नाव काय, कुठं राहतात, त्यांना काय माहिती आहे?
नाही, ते मला मी ओळखतच नाही त्यांना. ते ट्रिपल सीट होते, गाडीला नंबर प्लेट पण नव्हती आणि ते नशेमध्ये होते आणि त्यांच्याकडे हत्यारं पण होते. तर तिघांनी मला मारायला सुरुवात केली, तर मग मला काय त्यांचा चेहरे पण आठवत नाही व्यवस्थित.
निखिल चव्हाण, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.